नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मी LavesH PatiL तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो.
करतो.
आज आहे भाऊबीज. आम्ही सगळे चालल्या भाऊस भावीस करायला भांडुपला. हे आमची बघा भाऊ सगळे बसले. हाय करा, हाय करा सगळ्यांनी.
Happy Diwali.
Happy Diwali.
कैसन कराक ना.
हे आमचा मोठा दादा आता पुढच्या इलेक्शनला उभा राहणार नाही राहणार यावेळेस नाही का?
नाही नाही नाही, सिलेक्शन आपलं डायरेक्ट, इलेक्शन नाही.
या नाही, दादाला डायरेक्ट बिनविरोध देताना पण दादा घेत नाही. जाऊन चला चला मग आता आमचा प्रवास चालू होतोय.
बिझनेसमॅन आहे ना आपण, बिझनेसमॅन आहे.
आम्ही बिझनेसमॅन आहे सगळे पोरा.
अबे साले.
चला मग आता आमचा प्रवास चालू होणार आहे. बघा आता आम्ही निघले आमच्या नाक्यावर, कोनगावचा नाका. चला बघा, रस्त्यात मारामारी चालू आहे यांची.
चला चला.
बघा पैसे मारा चालू होतं, पैसे दे माझं, पैसे दे असं बोलतात.
हो या,
कोणी माझं पैसे घ्यायला घेतली.
एका दोघांनी धरले बघा.
एक वर्सेस वन वर्सेस टू.
एकाने एकाला धरले.
कोण जिंकल बघू आपण पुढच्या एपिसोडमध्ये. चला फुल ट्रॉफिक लागलेली आहे आम्हाला. बघा इथं पक्की काय ट्रॉफिक. आम्ही चालले असते असते असते. याने ठोकली वाटत या या ट्रकवाल्यांनी कोणाला ठोकली, मग त्यांनी चालले मारामारी. आता आम्ही लवकरच पोहोचणार आहे. आता आम्ही पोहोचलो मुलुंडचा ब्रिज आहे. आता त्याच्या खालच्या आम्ही टर्न मारू, इकडनं डायरेक्ट भांडूप.
हा, आता खाली ठेवून तो खाली उतर.
आता इथं बघा सिग्नल लागलेला. आता इथं पोलीस असेल, चेकिंग असेल. आता मोबाईल ठेवता मी. चला फायनली आम्ही पोहोचलो गाईज. मस्त मजा आली गाडी चालवायला. गाडी पार केली रस्त्यावर. आता आम्ही पोहोचलो ताईकडे. हे बघा आमच्या ताईचा घर एकदम भारी. हे बघ सगळं बसल्या आतमध्ये. आम्ही आणि रुद्र आम्ही आस्ते आस्ते आलो, गाडी पार्कला लावली म्हणून. इथं चालू तयारी जेवणाची. हे बघ आमचा सुबोध बाचास. या पोचलो फायनली. काय राहतं चपला. हा यांग पहिलेच बसले का मी इथं घेतला ना पहिले हात धुवायला. पहिले जेवायची तयारी लगेच असते ना आमची. चला
काय बोलतो? कोणती ब्रँड?
कोणाकडे लावला होता
ब्रँड कोणती?
ड्रायव्हिंग क्लास? कोणाकडे लावलेला?
इथे बाजूला होतं तिकडे
मग न्यायची रोज रोज काय होतं?
सगळे उडवायला झाले. अरे टाइमचा भेटा पाहिजे. सकाळी नऊ वाजता उठतो ना, डायरेक्ट तिकडे जाऊ लायसन
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चालू गप्पा गोष्टी इथे घेतल्या आणि मजा मजा करत आहोत. चला
एक दिवस ठेवायचा ना आता.
लायसन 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 काढलं.
किती दिवस जायचं नाही?
सुबह तुला गाडी चालवता येते का?
कधी काढलं? कधी काढला? एक दोन तीन महिने झाले. आता लर्निंग आलाय, ड्रायव्हिंग लायसन्स भेटला आला
आमच्या बाच्याला गाडी येते का नाही त्याचा विचारपूस येते घरी.
प्रिन्सी पहिला आमच्या गाडाला वाहत आहे
दादा बोलतो गाडी शिक. बाबा रुद्राची बॉडी बघा, बॉडी बाबा सही ना बॉडी.
काय काय
डंबेल्स
ते
डंबेल घेतले, डंबेल्स.
कोणाच आहे?
चला मग आता आम्ही आता इथं जेवायची तयारी चालू आहे बघा. इथे घेतले मांडीत घेतले सगळा. आता थोड्याच वेळा आम्ही जेवायला बसू, मस्त ताव मारू, मग बघू पुढचा पुढं.
दादा जिम जिम चालू
चलो
ए
चला गाईज, आता आम्ही बसलो जेवायला. आता आता जेवण घेतलं वाढवत बघ कसं भाकरी बिकरी सगळा मस्त इथं भांडूप भांडूपचा जेवायला मजा येतं.
ए पोरी टाकलं का मीठ तू?
हे बंद करा टीव्ही स्वतला बाय.
टाकलं. बघ इकडे टेस्ट करून
चला आता आम्ही जेवता मग मगच्या पुढचा पुढे बघू. गाईज इथला स्पेशल कोंबडी वडे. बाबो गाईज आयटम बघा केवढं भारी आहे. आणि सुरमई आणि कोलबी, बाबो एक नंबर.
ज्वारीच्या भाकरी बघितले
फुल ताव मारत आता. अहो तुला काय पाहिजे? चला चला ताव मारून तोंडाला पाणी उठलंय. हा चला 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 चला. घरा याला भरवायला लागतं. आणि इकडे बघ यांनी घेतले ताव मारीत. घरी त्याला भरवावं लागतं. आता बघ याने घेतले ताव मारीत, त्याला बोटी बघी पटले वाटतं.
त्याकडे कसं आहे?
माझं तोंड झोपलं. कसं एक नंबर मजा आली, मस्त आहे जेवायला,
LavesH प्रिन्सी पहिल्यांदा आले.
एक नंबर जेवायला आहे. किती पहिल्यांदा आलं?
हा मग
काय बघा इथं गेम चालू आता मस्त बघा. बारीक पोऱ्या बनले गेम खेळायला, बारीक पोरांचा खेळ हो. आता आम्हाला बघ काय आणले वाच्याने मस्तपैकी भारीवाला स्वीट. आमची भाची कुठे? भाची भाची लपली बघा आमची भाची. <laughs> मागे लाजत आमची भाची.
ते बंद दाखव ना.
आमची आत ताई बसली जेवायला, भूक लागली बघ बोलतो. आता मी जेवायला बसतो. कसं आहे जेवण? भारी आहे का?
हा? तुला आवडला का?
<laughs>
बनवलं तरीच बोलतो. बघू या कुठे तो फ्लेवर कुठला बघू.
बघ यो ये क्रीम आहे. चला गाईस मस्त ताव मारू आता
ये जो ए ये
ती ती ती
आणि मगच्या गेम खेळू.
ए LavesH
जमतं का नाही?
तुला नाही बारीक पोराला नाही
वेदांती बिचारे आमची बघ कशी लाडाची आमची भाची, सगळ्यांना लाडाची, एकच एकच आमची भाची आवडी लाडाची.
दे चमचा दे बेटा.
काय बोलशील आपल्या पब्लिकला?
ए सगळे बी घ्या रे, एक एक चमचा घ्या सगळे, टेस्ट करा फक्त.
लास्ट बघ. चला आपण घेऊ जोर आता.
चीज आहे नाही ना
ए मला ठेवा रे.
वेदू चांगला चालू नाही त्याला.
चला काही जाम घेतले जोर. बघा ताव मारले दादाने, फुल जोर ताव मारलेला सगळ्या.
अरे डुप्लिकेट नाही भारी पण चांगला आहे.
फर्स्ट टाइम घाले वाटत.
रेट कोण देईल?
जाम भारी आहे, जाम भारी आहे.
अरे तुला
मग चॉकलेट वाला.
मला बस झाला. हे बघ जोर घेतले जोर.
अजून मागू का की बस झालं? बस बस.
आमचे प्रिन्सिपल प्रे वेदांत काही बोलतच नाही यार.
या आमच्याकडे भेटत भेटेल ना.
बस बस.
तर आता गेम खेळलो आपण गेम गेम
ब्रेक
अरे पाचवा गेर टाक ना, पाचवा गेर टाक. अरे
नाटक
जमतं का गिअर टाकायला पायाने? हा
गेअर ऑटोमॅटिक
अरे एक नंबर कडक, एक नंबर मजा येते.
जमतं ना? चल तू हार लवकर ना, मी मला दे एक बारी.
नाही तुला नाही जमणार, सॉरी.
नाही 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 नाही.
अरे जिंदगी गेली गाडी चालवून नाही का काय? हे बाय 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 बाबा, ए याने आवरा मनाव घेतला ते स्टेरिंग बी हाताने हाताने आलीस ती आता, स्टेरिंग हाताने आलीस ती आता. गाडी चालू जमतं ना? आता माझी बारी.
जवळ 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 घे के लागावं दिलीप लागावं.
गाडी गाडी चालव गाडी.
अरे रोडवर चालू ना गाडी, रोडवर चालू.
अरे इथं टेबल बघ कसा हलवले मी अख्खा.
क गेम खेळतो ना क नाही. हे हे असं गेम आम्ही बारीकपणी खेळतो. मी दो पाच वर्ष होतो मी असं गेम खेळतो.
टेम्पोला.
याला गेम खेळता येत नाही बघ, थांबले. चल दे, हारला चला, हारला हारला का नाही? कवा हारली हो? आपण कधी खेळायचा? आपण कधी खेळायचा? हे द्या ना आम्हाला एक बारी गरीबाला.
थांब ना आता.
नाही पाहिजे ना.
आता फोटो करता बघा.
ए चला चला जाताना नसा मला पावणे येणार.
चला चला चला.
सगळा बिगल्याची वाट लावली, चिवडा केला होती घरात, सगळा चिवडा केला त्यांनी. चावला जमला नाही, चावला चावला.
स्टेअरिंग आहे ना, टर्न मारायला गेलो डायरेक्ट उखडते ती.
काय भाऊ तुला येतं
ये हात लावून बघ, समजा मग.
गाडी चालवली का?
दिवस दिवस बघायचं.
गाडी चालवता येत नाही ना.
इकडे इकडे
काय नाही यार, शिकवलंच नाही गाडी चालवायला.
हे बघ अशी जावायचे.
ए असं आहे.
वा.
ब्रेक बिक व पाय ठेवायची पद्धत बरोबर का नाही? सगळ्या भारी मी चालतो वाटतं.
अरे आवऱ्या स्पीडवर चालवला तर तू पाठीमागच्या पहिला येशील.
हा हे बघ
व्हिडिओ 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 का
सुतार खेळ सुतार चिन्मय आणि याला.
कुठे गेलते वेदांतीला? नाही गेलो.
भाऊ, जरा मला खेळू दे ना.
नवी आहे ना तुझी आता?
हा थांब थांब थांब.
सेमिस्टर झाली.
हे बघ याची आता बर्थडे माझ्या
अजून वेळ आहे ना.
फेब्रुवारी ना?
February March.
आज त्याला पंधरा. आता एक अजून एक्झाम लागेल ना तुमची?
पहिल्या माझी लावलं बघ.
तो एक्झाम
सिनेमॅटिक आहे.
नव्वद.
ना ना घे कुठे
ती फक्त किती वेळा झाले
चलो भैया मेरे भावीस के बंधन को निभाना, भैया मेरे
एक दिवशी घेऊन जा जाते.
हे घ्या.
भावीस के बंधन को निभाना.
हे वेदांत तिथेच ठेव, तिथेच ठेव.
हा करणार आहे.
चल चल आरती कर पटकन चल.
पकडा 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 त्याला आता.
ए भाऊबीज झालेले आहे, भाऊबीज झालेले आहे.
तिथं ब्लॉक आहे ना, ब्लॉक ब्लॉकामधनं.
घे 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 घे.
चला आता मोठ्यापासून आमच्याकडे मोठ्यापासून सुरुवात होते भाऊबीजची.
एक पण फोटो काढला बघ. बघ एक पण
आता मोठा दादा बसले, आता दोन नंबर तीन नंबर असे सगळे लाईनीन हे सगळे लाईनीन बसतील.
हा? तो झालं, तो सुधारला, सुधारला.
मी काय बोलतो ताई, एक एक एकदा सगळ्यांना बसो ना
आरती बिल
हा बसव बसव या.
फोटो काढून
इथं ना, आम्ही सगळे सगळे एकदा बसो ना, अशी मोठी अशी आरती कर.
त्याला मजा नाही.
त्याला मजा नाही
अरे असे नाहीये.
असं
बोला सारखं नाही.
काका म्हणा लागेल, काका म्हणा लागेल, काका म्हणा लागेल.
बा बाचीच लास्ट आमची आमची लाडाची बाचीच लास्ट
अजून ये ये हाय तू ये.
ए!
बाकी.
आमची भाजी दहावीला गेली आता.
अरे हाय तू ये.
काका मागा
बाचीच लास्ट बाकी.
दहावी मो- मोठी होली वाटते.
चलो मग आता बसतो आम्ही इथं भाऊबीजला.
एक जास्त एक कमी आहे म्हणजे फोटो निघेल.
आमच्या इथं पक्की मजा असतं भांडूपला.
ओके.
यावेळेस भिवंडी नाही, भांडूपच.
तुझा पण ते फोटो काढणार आहे.
चला हे आमचा भाऊ एक दोन नंबर,
तीन तीन नंबर.
सांग ना प्रिन्सी, ए प्रिन्सी बेटा, तो दरवाजा बंद कर.
यो तीन नंबर, दोन नंबर, दोन नंबरवाली प्रियांशी आले, प्रिन्सी आलेली आहे. आता तीन नंबरचा घेतले घरी दीपेश पाटील, मग यतीश पाटील, यो बघा आमचा
सगळे जो
ए पिंची बाबा,
यतीश पाटील, नंतर
ये या.
आमच्या आमच्या
पिंकवाला दुर्गेश पाटील, नंतर मी, नंतर रूपराज.
ए फक्त रस्ता दाखवतो, हा.
चला झाला झाला झाला
हा झाला का?
झाला झाला ओके ओके.
अरे तू कॅन्डिड काढ ना.
बघा बडीशेप खाऊन घ्यायचा. भाऊ तू खाता का बडीशेप? खा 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 खा.
माझा फोटो बिटो नीट नाही करा ना, हिने हिला उचलून आपली नाही.
चलो
तुम्ही इथे आहे बघ.
आमचे वेदांती पक्के हुशार आहे का, चष्मा लागले म्हणजे समजून आता पक्के
हे घे बहीण घे.
ये ना त्यात ना लागेल ना बोलवला
हुशार. शंभर पैकी नव्वद टक्के वाटतं. यावेळेस किती टक्के वाढतील दहावीला?
लाज वाट.
रस्ता तो नाही
हा काय बोलतच नाही. यतीश पाटील चालू आहे बावीस पक्की भारीवाली.
जागे जागे असा
हे नाही फोटो काय काढत नाही, काय जमत नाही ना. तो
भैया मेरे भावीस के बंधन को निभाना,
हे बघ, अरे नाही तो
हा काय चार नंबर.
बहिणा मेरे भावीस के बंधन को निभाना.
अरे कॅन्डिड फोटो काढ ना, त्यांचं लक्ष
फोटो करायचं, फोटो फोटो शूट फोटो शूट
हा घे.
अरे तुमची तुळशी मान बघ अशी आहे बघ.
लगेच तू फोटो.
झाला झाला मस्त एकदम, एक बघ एक नंबर. हे बघ असं ही फोटोची करतो
फेल गेला फोटो तुझा.
बाय तिथे
अरे टेस्ट,
डेंजर का रुपये असतं दिला.
अरे ते टेस्ट समजत नाही, ते बिया खाल्ले ना त्याच्यावर यादी नाही.
त्याला काय आज नंतर बिया खायला पाहिजे.
मी बी ते बिया घाल्या कुठल्या आहेत बाई, भारीवाल्या बिया कुठल्या
ते बिया घेतल्यात ना कलिंगडाच्या.
कलिंगडच्या नाही त्या, त्या याच्या बिया त्या
पंपकिन आहे पंपकिन. दुधीच्या दुधीच्या
सूर्यफुलाच्या.
अशी का
चला आता मग पुढची तयारी करून आहे.
कलिंग
दुर्गेश पाटील
तू आता कधी येशील पण?
होय का ना
आमच्या कुंदाताईचा पाचवा भाऊस.
ये ना मग आपण
नंबर
दोन
माझ्या मांडीवर बसेल. ये माझा पोरे.
व्हिडिओ कॉल
तीन चार पाच सहा, आम्ही सगळे मिळून दहा आहो.
बस बस बस.
बाकीचं तीन आलं नाही. इथं किती आपण चार जणांना आली, बाकी सगळी इथं एक दोन तीन, मी चार, यो
चार जणांनी आले लावून नाही.
लावू ना
पाच आणि यो सहा, आम्ही सहा जण आहो.
पाया बी
लांब लावू.
चार जणांना आली.
यांचं दोन नाही आलं, आमचं एक नाही आलं.
आमचं तीन नाही आलं.
यां यांचा कुठे गेला बोट?
ते रुईला नको बघू.
<laughs> यांचा एक ना आला, यांचा एक ना आला, यांचं दोन जणांना आली.
यांचं दोन नाही आलं. हा
ए घे
आमचं आम्ही दोघं आले आहो, आम्ही सोडीत नाही. भाऊबीज <laughs> भाऊबीज करायला लागतं भाई, रिश्ते बहुत जरुरी है.
ते सगळ्यांना माहिती आहे. हे दे.
एक नंबर सही रहा.
नाही ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. फुल काला दिसतो
चलो यो यो कपडा घाला ना त्या त्या पिंक कलर मध्ये तू अजून काला दिसत.
कुठं आहे ते? तिला दिले.
ए हिरो, ए तू बारका माझ्यापेक्षा, ए बारका ना,
थांब तू तू कर, तू कर, तुझी तुझी करतो घे ना मी.
बारका ना तो आधी.
तू एडिट कर ना नंतर.
समजल बारक्याला बसून चल, आपण मान देतो सगळे ना,
मान
मान मोरू सगळ्यांच्या आता.
मान चिल्ली मान मोरा.
हा कितवा?
ए रूपराज पाटील पाचव्या काकाचा मोठा पोऱ्या
हे
कितवा? सहावा ना, हा सहावा पण पाचवा.
नाही, तो तो आठवा
आठवा.
नाही, तो तो नऊ, हा तो आठवा,
काय
आठवा रे.
कनक नववा, चिनू दहावा, म्हणजे दहा जणां.
मला आलं पुढं.
चलो झालेले. या वर्षी रुपीचा लगीन करायचा, कुठे पोर असेल दाखवा.
हे फोटो काय? हो.
तुमच्या भांडूमध्ये आहे का पोरी?
अरे इकडं पोरं आहेत ना.
भांडूमध्ये आण, भांडूमध्ये मुश्किल आहे.
बघू बघू.
आपल्या इकडेच बघू. पिपलाची पाहिजे का पिपलाची?
चालेल चालेल चालेल.
जाऊ दे.
<laughs> आज तर माहित होती.
कोंबाटते सापाटते.
चला मग आता माझी बारी. हे घे रे मोबाईल पकड.
हा कुठली पाहिजे?
अशा प्रकारे आरती केली जाते, दाखव. अशी आरती केली जातात.
ऍक्शन.
हा, तू वर, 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 तू वर.
वाटते का?
झालं ते.
अरे
पाऊस झाला माझा.
ए, ए, बसले घरात दोनशे टाकायला लागतील रे.
कुठला पाहिजे?
इकडे इकडे क्लिक करायचं असं.
मँगो.
ये ये पाहिजे, ये पाहिजे,
रोज रोज मँगो मँगो मँगो
वाटते का?
मँगो पाहिजे.
काही खात
रोज मँगो थोडे असतात, रोज गुलाब असतो ना.
दे तुला पुढच्या. तुला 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 पाहू.
ए ड्युटिया
मँगो.
ड्युटिया
चला, अरे मजा आली. एक नंबर वाटत होती.
मी नाही जास्त झालं तर आई
हम्म.
हा ये ये ग ये.
तुला बोल कोणी तर.
पाय पण पाय.
काम करू नको.
भातच नाही बघा काय.
ही वाकड्या समोर समोर.
मम्मी पाणी पिते कुठे घरी.
नाही, हे बघा, असं अर्धी ताट खाली ठेवायला नसतं.
काय पाचशे
पाचशे.
शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे.
त्यांचं शंभर टक्का होय. लवली हा मस्त मस्त.
बघा काही अशी भारीवाली भाऊबीज आम्ही आणलेली आहे.
गुलाबी गुलाबी
बरं सगळ्या म्हणला सोडू नका.
ही ही अशी साडी कुठं बघितली नसेल तुम्ही. साडी मी ताई आणलेली आहे बघा.
गुलाबी
बघा, भारी भारी साडी आहे.
गुलाबी बोल.
गुलाबी साडी आणि घागरा. आमच्या दोन नंबर भावाचे पोर आले. दोन नंबर भाऊची तब्येत बरोबर ना म्हणून तो ना आला. हे बघा ताई.
बैगन.
ए भारी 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 झाले बाबा.
राहू दे, राहू दे.
दोन नंबर भावाची पोर आहे, भाऊस बिमार आहे म्हणून भाऊस ना दोन नंबरचा, म्हणून पोरीला पाठवले. चला झालेले भावी, चला एन्जॉय. वेदांत बघू काय दिले दादाने. मामाचने बघा पाचशे रुपये दिले गेला. एन्जॉय. मामूस बघा भारी आहे. आम्ही झालो मामूस कंजूस आहोत. हे कंजूस मामूस. बाचीसला काही देत नाही. बाचीसला
ए तुम्ही चॉकलेट आणलं हे काय दिलंय?
बाचीसला आमचा आशीर्वाद आहे. आता दहावीला
नाही काय
नाईन्टी नाईन टक्के काढणार आहे. नाईन्टी नाईन टक्के.
हिला
तुला सण
तिला शंभर पैकी शंभर. चला आता आम्ही बाहेर बघा, इथलं वातावरण बरं भारी आहे. पहिले आम्ही या पेरूचं झाड एवढं पेरू खायचो. चला गाईज बघा, आमच्यासाठी मस्त रिटर्न गिफ्ट बांधलेले आहेत ताईने. पक्का भारी. काय बेडशीट ते ते दर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण भारीवाले बेडशीट. भारीवाले. हां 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 बोल, हां बोल.
तुला द्यायचं असेल. ये ती बाबा.
या एक नंबर रिटर्न गिफ्ट बघा, कोणा भारी आहे. तुम्ही गाव बघला नसेल, आमच्या इथंच भेटन ते रिटर्न गिफ्ट.
साफ भांडी भांडी होता आपण.
ही कोणा ही ती प्रिन्सीच्या हातात दे आणि दीपू बाबाला दे.
हिला हिला
ए हिला ते प्रिन्सिपल द्यायला हे
ए बघा बघा बाबा, काय भारी आणले बघा. भावाच नाही, बादशाच नाही, मामाच नाही, मामाच नाही, बादशाला आणले रिटर्न गिफ्ट.
मामाच रे भावाच नाही भावाच नाही नाही
दहा रुपया शंभर रुपयावाला सेलिब्रेशन
या मामाला दे.
ठीक आहे thank you
दे. हा thank you
याला दे, याला
thank you
मला दिल्याबद्दल. काय काय आहे बघू
याला दे तुला.
thank you.
बाबो, बघा भारी दिलेलं आहे बेडशीट.
तिचा thank you.
बघा अशी अशी भारी भारी.
तुला दिली का तुला?
ही माझी आहे का? हा बघा काय कवरी भारी दिली आहे बाबा, फुला फुलांची. ही बघा गुलाब फुल,
थांब, हिला द्यायची. थांब, एक आणता.
मी कुठली आहे ती फुलांची मी कुठली आहे?
एक नंबर. चला चला आता बेडशीट लावून झोपू आम्ही.
दोन घेऊन
तुम्ही शुभेच्छा पाचशे बोलतो.
बोला जा.
नको बस बस घे.
हे
गाईज हे बघा आमचे लाडके भाऊजी. कसे आहेत भाऊजी, बरे आहेत ना? कुठे होतो तुम्ही एवढा वेळ, दिसलेच नाही. मग कसं झालंय, तुम्ही गेले नाही भाऊ भावीस करायला? उद्या चला मग गाई आम्ही जाणार उद्या, आम्ही आजच केली. चला मग आता आम्ही निघतो घरच्या घरी.
हे पुढे पुढे.
बाबा हे पेरू बघ, पेरू पेरू दे ना आवता दे रे पेरू दे.
काय याला काय बोलतात?
हे प्रिन्सिपल.
थांब रे थांब. हे याला काय बोलतात?
पेरू पेरू
थांब, काय बोलतात त्याला? पिऊ घरी आहे. हे काय काय बोलतो त्याला?
येऊ.
पेरू.
पिऊ पिऊ घे, पिऊ घे.
चला गाईज आता चालू आहे फोटोशूट होणार आहे, लवकरात लवकर फोटोशूट. चला आमचा फोटोशूट झालेला आहे, आता आम्ही निघता. इच्छा आहे आमची गँग सगळी रेडी झाला. आहे करा हाय आहे करा हाय.
फोटोशूट भाऊबीज.
बावीस प्लस फोटोशूट झालेला आहे. चला आता आम्ही निघतो, आम्ही आता गाडीत बसू, मग इच्छा जाऊ घरा.
चल ना.
चला मग मी माझा हा ब्लॉग इथं स्टॉप करतो. चला बाय.